असं आहे की कोएलिशन असलं, गठबंधन असलं की प्रत्येकाला वाटतं की सीट मलाच मिळावी, त्याच्यात काही चुकीचं नाही. कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, कार्यकर्त्यांना वाटतं की आम्ही एवढी राब राब राबवत तर आमच्याच पक्षाला मिळायला पाहिजे. शेवटच्यापर्यंत पक्ष प्रयत्न करत असतो, शेवटी एकालाच कोणाला तरी उमेदवार मिळणे मिळणार असते. काही दिवस नाराज असतात, पाठीवरून हात फिरवायचा असतो आणि समजूत काढून सगळेच कामाला लागतात. कारण का शेवटी पराभव कोणाचा आहे करायचा आहे. जसं अर्जुनाला मासाचा डोळा डोळा दिसत होता, तसं महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना माहिती आहे आपला दुश्मन राष्ट्र म्हणजे ajit pawar, Eknath Shinde साहेबांची Shivsena आणि बी जे पी हे आपले दुश्मन आहेत.
अजून ते या ठिकाणी अपक्ष लढण्याचा दावा करतायत.
असं आहे की असं आहे, सगळे ठीक होईल, काही काळजी करू नका, सब ठीक हो जाएगा. काँग्रेसला आमची गरज आहे, आम्हाला काँग्रेसची गरज आहे, असं कोणाला कोणाची गरजच नाही असं नाही आहे ना. सगळ्यांना सगळ्यांची गरज असते. कोएलिशन त्याच्यासाठी तर करतात. एक दुसऱ्याच्या खांद्यावर हात ठेवून इलेक्शन का लढायला सुरुवात करतात की आपल्या संयुक्त ताकदीने आपला जो सर्वात मोठा शत्रू आहे त्याचा पराभव झाला पाहिजे. आज जनतेचा वैरी येतो, आज लोकशाही संपू इच्छितोय, आज या देशातलं संविधान बदलू इच्छितोय. त्याला बदलायचं, त्याला अडवायचं की आपला वैयक्तिक इगो सांभाळायचा, प्रश्न तो आहे. आणि मला माहिती आहे काँग्रेसचे विचार महान आहेत. ह्या देशात काँग्रेसी विचारच जिवंत राहणार, आम्ही काँग्रेसी विचाराचेच आहोत. सब हो जाएगा, सब हो जाएगा. आता मी पहिला दिवस पाय ठेवलाय भिवंडीत, आता दररोज येत जाईन. एकदा दयानंद स्वर्गीच्या घरी जाईन जेवायला, भाकरी मटण खाऊन घेईन.
ते केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत आणि त्यामुळे त्यांची एक मोठी ताकद या ठिकाणी दिसून येते. कसं पाहता त्याकडे?
मंत्री आहेत म्हणून मोठी ताकद असते का? नाही, मला विचारतो तुम्हाला, त्या ताकदीचा वापर जर त्यांनी भिवंडीच्या, शहापूरच्या सगळ्या विकासासाठी केला असता ना, तर मला खूप बरं वाटलं असतं. हा सगळा झोन जो आहे, गोडाऊन झोन, ह्याचा हे सगळं व्यवस्थित करून घेतलं पाहिजे. हा हब आहे. अच्छा, हे गुजरातला जवळ आहे, हे नाशिकला जवळ आहे, हे न्हावाशेवाला जवळ आहे. ह्याचं महत्त्व किती आहे जॉग्राफिकल. आणि पूर्ण भारताचे गोडाऊन्स इथे आहेत, पूर्ण भारताच्या विविध इंडस्ट्रीजचे. ते फक्त हप्ता घेण्यासाठी नाहीत ना, त्या आजूबाजूच्या परिसराचा विकास पण झाला पाहिजे. आणि दुसऱ्याच्या गोडाऊनकडे बोट दाखवता की हे तोडा, हे तोडा, हे तोडा, मग तुम्ही जोशी मॅडमची बदली का केलीत? किती पैसे दिले तेव्हा? जो शीशे के घरों में रहा करते वो दूसरों के घर पर पत्थर नहीं मारा करते.
अश्विनी जोशीची बदली का केली? कारण का सात बाराचं पुनरावलोकन सुरू झालं होतं. एकाला एकशे अडतीस कोटी रुपयाचा पूर्वीच टॅक्स लागला होता. हे सगळं अंगावर आलं होतं, गळ्याशी आलं होतं. म्हणून सबसिडी वर्गणी जमा करून मग आणि विचार अश्विनी जोशी केल्या. जाहीर करा तो पुनरावलोकन अहवाल. माझं प्रशासनाला आव्हान आहे या गव्हर्नमेंटला की तो जो पुनरावलोकन अहवाल सादर केला आहे तो जाहीर करावा.
आता एकूणच परिस्थिती कशी वाटते? आपण आता यांच्या मतदारसंघातला Balya Mama यांचा जो प्रचाराचा जो आता सुरू आहे, एकूणच शहापूर असेल, मुरबाड असेल, कल्याण असेल, भिवंडी ग्रामीण असेल.
कसं आहे की Balya Mama हे पहिल्यापासून लोकांमध्ये असलेले आहेत, काम करणारा माणूस आहे, लोकांसाठी धावणारा माणूस आहे, दानशूर माणूस आहे, अडीअडचणीला उभा रा उभा राहणारा माणूस आहे आणि कधीही जातीभेद न करणारा माणूस आहे. त्यामुळे लोक त्याच्या प्रेमात आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.